आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं.
कार्तिकी वारी संदर्भात मला आत्ता मगाशी एक बातमी मिळाली की राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांना निमंत्रण दिले गेल्याचे माहिती मिळाली. कालच आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने जाहीर केलं होतं की जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कार्तिकी वारीला कुठलाही मंत्री मी येऊ देणार नाही. पण आत्ता जी बाईट मिळाल्या पद्धतीनं जर खरोखरच तुमचं मराठा समाजावरती प्रेम असेल तर आम्ही आज मनोज जरांगेंना नेता मानलाय. तुम्ही मनोज जरांगेंना आणि मनोज जरांगेच्या पुरा परिवाराला बोलवून कार्तिकी एकादशीची पूजा करावी. जर तुम्ही जरांगेंना डावलून पूजा करण्याचा प्रयत्न केला तर राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला माझा धमकीवाचा इशारा आहे की मराठा समाज काय आहे हे तुम्हाला माहीत आहे. बीड, जालना ह्या ठिकाणी राज्याचे आमदार, मंत्री यांचं काय काय झालं ते तुम्ही बघितलंय. जर तुम्हाला त्या लाईनमध्ये यायचं नसेल तर तुम्ही आज तुम्हाला डेंग्यू झाल्याचं आम्हाला फार दुःख झाले. तुम्ही डेंग्यूतच घरी बसा आणि तुम्ही पंढरपूर येण्याच्या कुठल्याही प्रकारे धाडस करू नका. अन्यथा मराठा समाजाला तुम्ही दादागिरी करून मराठा समाजाला डावलून तुम्ही पंढरपुरात येताय असं मला जाहीर करावं लागेल. आणि तुम्हाला राज्यात कुठेही आम्ही नुसतं पंढरपूरच नाही तर राज्यात तुम्हाला आम्ही कुठेही फिरू देणार नाही जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत.